भारतीय राष्ट्रध्वज हे संपूर्ण देशासाठी राष्ट्रीय अभिमानाचं प्रतीक आहे. आमच्या ध्वजाचा अधिक सन्मान करण्यासाठी हर घर तिरंगा अभियान हे सर्व भारतीयांना त्यांच्या घरी राष्ट्रध्वज फडकवण्याची प्रेरणा देतं. ध्वजाशी आमचं नातं नेहमीच वैयक्तिकपेक्षा अधिक औपचारिक आणि संस्थात्मक राहिलं आहे. म्हणूनच एकत्रितपणे ध्वज घरी आणणं हे केवळ तिरंग्याशी वैयक्तिक संबंधांचंच नव्हे, तर राष्ट्र उभारणीसाठीच्या आपल्या वचनबद्धतेचंही प्रतीक आहे. ही भावना बळकट करणं, लोकांच्या हृदयात देशभक्ती जागृत करणं आणि आपल्या राष्ट्रध्वजाबद्दल प्रेम आणि अभिमान निर्माण करणं ही हर घर तिरंगा उपक्रमामागची संकल्पना आहे. नागपूर महानगरपालिकेचे अमृत महोत्सवी वर्ष आणि केंद्र शासनाच्या हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं शहरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. स्वातंत्र्य दिनापर्यंत शहरातील विविध भागांमध्ये हे कार्यक्रम होणार आहे. केंद्र शासनाच्या हर घर तिरंगा या अभियानात पंधरा ऑगस्टपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. पंधरा ऑगस्टपर्यंत चालणाऱ्या या विशेष अभियानात शहरातील विवेकानंद स्मारक, अंबाझरी, सक्करदरा उड्डाणपूल, संविधान चौक, विविध उद्यानं, freedom park garden, Suresh Bhat सभागृह, मनपाच्या इमारती, Yashwant stadium, metro, civil line, Vidhan Bhavan अशा सार्वजनिक ठिकाणी तिरंगा प्रकाश योजना आणि आकर्षक अशी सजावट करण्यात येणार आहे. याशिवाय घरोघरी तिरंगा उपलब्ध होण्यासाठी नागपूर महानगरपालिकेच्या सर्व झोन कार्यालयात बचत गटांच्या माध्यमातून तिरंगा विक्री आणि वितरण करण्यात येणार आहे. आज दहा ऑगस्ट रोजी विविध शाळा आणि महाविद्यालय, सांस्कृतिक सभागृह, नाट्यगृहात तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. याशिवाय केंद्र शासनाच्या सांस्कृतिक मंत्रालयाचे तिरंगा गीत या कार्यक्रमात गायले जाणार आहे. उद्या अर्थात अकरा ऑगस्ट रोजी हर घर तिरंगा या अभियानात नागपूर महानगरपालिकेतर्फे फ्रीडम पार्क झिरो माईल इथं तिरंगा कॅनव्हासवर नागरिकांना देशभक्तीच्या संदर्भात विविध घोषणा लिहिण्याची संधी मिळणार आहे. तर बारा ऑगस्ट रोजी हर घर तिरंगा या अभियानात सिव्हिल लाईन्स भागातील रामगिरी इथून तिरंगा मॅरेथॉन दौड काढली जाणार आहे. याच दिवशी तिरंगा ट्रिब्यूट या कार्यक्रमाअंतर्गत वसंतराव नाईक शासकीय समाजविज्ञान संस्था अर्थात मॉरिस कॉलेज इथं स्वातंत्र्य सैनिक आणि शहीद जवानांचं स्मरण करण्यात येणार आहे. याशिवाय स्वातंत्र्य सैनिक, वीर नारी तसंच सैन्यातील कार्यरत जवान यांचा सन्मान आणि सत्कार यावेळी करण्यात येईल. बारा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पर्यंत नागपूर महानगरपालिकेतर्फे पूर्व नागपूर विधानसभा मतदारसंघातील आंबेडकर उद्यान, मध्य नागपूर विधानसभा मतदारसंघातील चिटणीस पार्क, दक्षिण पश्चिम नागपूरमधील अजनी चौक, पश्चिम नागपूर येथील फुटाळा तलाव आणि दक्षिण नागपूर येथील ज्ञानेश्वर उद्यान, तर उत्तर नागपूरमधील विधानसभा मतदारसंघातील झुलेलाल पार्क इथं हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत तिरंगा सेल्फी पॉईंट ठेवण्यात येणार आहे. तर हर घर तिरंगा संकेतस्थळावर सेल्फीज आणि छायाचित्र अपलोड केल्यानंतर नागरिकांना प्रमाणपत्र प्राप्त होणार आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येनं विविध उपक्रमांमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन मनपातर्फे करण्यात आलं आहे. हर घर तिरंगा अभियानाचा एक भाग म्हणून सांस्कृतिक मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र अर्थात S C Z C C नागपूरच्या नागरिकांमध्ये एकता, देशभक्ती आणि अभिमानाची भावना निर्माण करण्यासाठी अनेक कार्यक्रमांचं आयोजन करत आहे. या प्रसंगाचं औचित्य साधून केंद्राचा परिसर आकर्षक तिरंगी रोषणाईनं सजवण्यात आलाय. यामुळे मोहिमेच्या भावनेचा प्रतिध्वनी करणारे एक आकर्षक वातावरण निर्माण झाले आहे. राष्ट्रध्वजाच्या रंगांनी मनं आणि घरं उजळून निघत आहे. या उत्सवाचे एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे सहा ते दहा ऑगस्ट अर्थात आज दुपारी बारा ते पाच वाजेपर्यंत केंद्राच्या परिसरात रांगोळी कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. ही कार्यशाळा मुंबईतील प्रसिद्ध रांगोळी कलाकार समीर गोपाळ पेंडुरकर यांच्या चमूसह आयोजित करण्यात आली आहे. कार्यशाळेदरम्यान तयार केलेल्या रांगोळ्यांचं प्रदर्शन अकरा ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान जनतेसाठी खुलं असणार आहे. यामध्ये तिरंग्यानं प्रेरित कलात्मक अभिव्यक्तींचं आकर्षक प्रदर्शन सादर केलं जाईल. कार्यशाळेव्यतिरिक्त केंद्राच्या विविध मोहिमांचा भाग म्हणून विविध जनसहभाग कार्यक्रम आयोजित करण्यात येतील. यामध्ये प्रश्नमंजुषा स्पर्धा, तिरंगा रॅली, तिरंगा सजावट उपक्रम आणि तिरंगा विथ सेल्फी या उपक्रमांचा समावेश आहे.